दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर व गुन्हेगारीला आळा घालण्याच्या अनुषंगाने आडगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. लोकसभा निवडणुकीदरम्यान कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये याच पार्श्वभूमीवर या रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. आडगाव, नांदूर मानूर, ओढा, माळसांगवी, जत्रा हॉटेल, कोणार्क नगर, आडगाव गाव असा या रूट मार्चचा मार्ग होता. या रूट मार्चमध्ये वरिष्ठ police निरीक्षक प्रवीण चव्हाण यांसह आडगाव पोलीस स्टेशन हद्दीमधील police अंमलदार व आंध्र प्रदेश राज्यातील 50 बटालियन सहभागी झाले होते. भावेश बागुल, दक्ष न्यूज, nashik.